नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या पंधरा नोव्हेंबरला कार्तिकी पौर्णिमा आहे. तिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणतो. या पौर्णिमेला असं विशेष खास महत्त्व आहे. याच पौर्णिमेला आपल्याला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला या दिवशी त्रिपुरा पौर्णिमा आहे, त्या त्रिपुरा पौर्णिमेला आपल्याला जी वात आहे ती कशी लावायची, कधी लावायची, त्यानंतर ती शांत झाल्यानंतर त्या वातीचं काय करायचं, ही सर्व सविस्तर माहिती आज आपल्याला व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, कार्तिक पौर्णिमेला किंवा त्रिपुरी पौर्णिमेला असं विशेष महत्त्व आहे. या कार्तिक महिन्यामध्ये अनेक महिला अगदी जेही धार्मिक स्थळे आहेत तिथे जाऊन स्नान करतात किंवा सकाळी अनेक जण ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करत असतात. याचं विशेष पुण्य आपल्याला भेटत असतं. आता असंच आपल्याला कार्तिकी पौर्णिमेला किंवा त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर वात कधी लावायची, कशी लावायची, त्यामागची पौराणिक कथा काय, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. बघा मंडळी, वैकुंठ चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे त्रिपुरी पौर्णिमा या नावाने साजरी केली जाते. आता ही जी त्रिपुरी पौर्णिमा आहे ही पंधरा नोव्हेंबरला आली आहे. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्या विजय सोहळ्याची ओळख म्हणून या पौर्णिमेला मिळाली आहे. ती जी त्रिपुरी आहे तसेच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. चातुर्मासातील चार महिने भगवान विष्णू शेष सागरामध्ये विश्रांती घेत असल्याने त्यांच्या ज्या वाटणीचा कारभाराची सूत्रे आहेत ते महादेवांनी आपल्या हाती घेतलेली असतात. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा जो दैत्य आहे तो पृथ्वीवर हाहाकार माजवत असतो. जे ब्रह्मांड देव आहे त्यांच्याकडून त्यांना वरद वरदान मिळालं असते, तो उन्मत्त बनलेला असतो. त्या नियंत्रणात आणण्यासाठी, नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचा समूह महादेवांकडे जातो. तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचे पारित जे पारिपत्य आहे ते केले आणि त्याचा वध करून भगवान विष्णूंची भेट घेतली. तसेच चार मासांचा कार्यकाल संपून वैश्विक व्यवहाराची सूत्रे विष्णूंच्या हाती सोपून देण्यासाठी महादेव त्यांच्या भगवान शंकर विष्णूंना भेटायला जातात आणि त्यांचे जे चार महिन्याचा त्यांनी जे कारभार केला आहे, जे पूर्ण कारभाराची सूत्र सांभाळले आहे ते देण्यासाठी जेव्हा भगवान शंकर विष्णूंकडे जातात त्या भेटेला अतिशय महत्त्व आहे. कारण ही भेट एक वर्षातून एकदाच येत असते आणि अनेक अनेक ठिकाणी म्हणजे काशी, प्रयाग, अनेक ठिकाणी नाशिक जे आहे, नाशिक नाशिकमध्ये जे कपिलेश्वर मंदिर आहे तिथे सुद्धा हरिहरेश्वर भेट अतिशय मोठ्या आणि अतिशय सुंदर अशी साजरी केली जाते. त्याच भेटेला हरिहराची भेट म्हणली जाते. आता या दिवशी जोही नर नारी या दिवशी भगवान विष्णूंची न चुकता रात्री बारा वाजता स्मरण करेल, त्यांना बेल तुळस वाहील आणि श्रद्धेने प्रार्थना करेल त्यांना मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होत असते. असंच आता या दिवशी आपल्याला तुळस आणि जे बेल आहे ते अर्पण करायचं आहे. पण या दिवशी तुळस आणि बेल आपल्याला जे बेल आहे ते आपल्याला विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि जी तुळस आहे तुळस ही विष्णूंना प्रिय आहे, पण या दिवशी तुळस आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहे. जेही व्यक्ती या दिवशी ही जी सेवा आहे म्हणजे बेल आणि तुळस अर्पण करतो त्यांची कोणतीही इच्छा असू द्या, त्यांची लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होत असते. त्यामुळे तुमच्याकडून जर तुम्हाला रात्री शक्य नसेल, रात्री बारा वाजता जागणं शक्य नसेल तर तुम्ही रात्री दहा अकरा बारा वाजता स्नान करून तुम्हाला जेव्हाही शक्य असेल तेव्हा तुम्ही ही जी सेवा आहे ही करू शकता. त्यानंतर बघा मंडळी, आता आपल्याला जी त्रिपुरारी वात आहे ती कशी लावायची. आता त्रिपुरारी वात ही आपण घरी लावू शकतो, पण तुम्हाला याचं जर जास्त पावित्र्य किंवा याचं जास्त फल प्राप्ती हवी असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन ही वात लावायची आहे. आता महादेवाच्या मंदिरात जाताना आपल्या जी वात आहे ती साडेसातशे वातीची साडेसातशे जे वात असती त्या वातीपासून ती त्रिपुरारी वात जी आहे ती बनवलेली असती. आता तुम्हाला जर घरी तुमची काकू, आई, आजी करत असेल अतिशय उत्तम, नाही तर आजकाल मार्केटला देखील वात भेटते. आता वात भेटते पण तुम्हाला शंका येत असेल हे खरंच साडेसातशे पदर आहे का, असेल नसेल, पण आता काही न करण्यापेक्षा आपण ती वात घेऊन ही सेवा केलेली अतिशय उत्तम. आता आपल्याकडून काही होत नाही, आजी करून देत असेल, आई करून देत असेल अतिशय उत्तम, पण त्यांना शक्य नसेल तर तुम्हाला बाजारातून ही वात आणणंच आहे. आणल्यानंतर आपल्याला घरी शुद्ध गाईचं गावरान तूप घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तरीही चालेल. आपल्याला सेवा करणं श्रद्धेने गरजेचं आहे, त्यामुळे तुमच्याकडे जेही तूप आहे ते तुम्ही तूप घालू शकतात. त्यानंतर ती पूर्ण वात भिजवून घ्यायची आहे. भिजवल्यानंतर आपल्याला एखादी मातीची पंती, स्टीलची जी प्लेट आहे ती घेऊ शकता, पण सहसा तुम्हाला ती तिथं महादेवाच्या मंदिरातच सोडायची आहे. त्यामुळे तुम्ही एखादी मातीची पंती किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्टील, पितळ दान करू शकता. त्यानंतर ती वात आपल्याला त्यामध्ये ठेवायची आहे. आपल्याला आता मंदिरात जायचं आहे तर आपण सकाळीच जायचं का? नाही. ज्या दिवशी त्रिपुरा पौर्णिमा आहे त्यावेळेस आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस किंवा प्रदोष काळ, जो प्रदोष काळ असतो या प्रदोष काळाला विशेष महत्त्व आहे. प्रदोष काळामध्येच आपल्याला ही वात प्रज्वलित करायची आहे. महादेवाच्या मंदिरात जाताना आपल्याला एक जे तांब्याचा लोटा आहे तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू आपण जेही पूजेचं साहित्य आहे ते न्यायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला महादेवाला जलाने अभिषेक करायचा आहे. तुम्ही फूल, गंध, पुष्प, बेल जेही नेलं असेल ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर किंवा मंदिरात जरी तुम्हाला ती वात प्रज्वलित करू देत असेल ठीक आहे, नसेल तर तुम्ही मंदिराच्या बाहेर या, मंदिराच्या आवारात तुम्ही ही वात प्रज्वलित करू शकता. वा बाहेर आल्यानंतर ती वात जी आहे ती वात आपल्याला पेटवायची आहे. पेटवल्यानंतर त्या वातीला नमस्कार करायचे आहे. तुमची जीही इच्छा आहे ती तुम्ही सांगू शकता. त्यानंतर ती वात शांत होईपर्यंत तुम्ही तिथं थांबू शकता. शक्य असेल तर थांबा, पण वात शांत झाल्यानंतरच तुम्ही तिथून निघू शकता. आता वात शांत झाल्यानंतर त्यात तुम्ही जर थोडंसं दूध घातलं, ती वात शांत केली आणि ती जर साईडला ठेवली, आता साईडला काय ठेवायची, तुम्ही वात ही मधोमध लावणार आहात, तुम्ही एकदम कोपऱ्यात लावणार आहात का महादेवाच्या मंदिरात? नाही. कुणाचा पाय लागेल, कुणाला चटका लागेल याची सुद्धा तुम्हाला विशेष काळजी घ्याय घ्यायची आहे. कारण तुम्ही हे जे वात आहे त्रिपुरारी पौर्णिमा ही तुम्ही तुमच्या पुण्य मिळण्यासाठी करत आहात. आता त्रिपुरा पौर्णिमाची वात का लावायची? आधीच सांगितलं, जो त्रिपुर नावाचा राक्षस होता, आपल्या घरामध्ये आपल्या स्वतःमध्ये खूप निगेटिव्ह एनर्जी असतील, आपल्या मनामध्ये खूप खूप वाईट विचार येतात, ते वाईट विचार दूर करण्यासाठी, आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी या दिवशी त्रिपुर नावाचा राक्षस आपण जाळतो अशी मान्यता आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये त्रिपुर वात जाळली जाते त्या घरामधली निगेटिव्ह एनर्जी जाते. स्वतःमधले एक निगेटिव्ह किंवा स्वतःच्या अंगामध्ये एक राक्षस नावाची वृत्ती असते, ती राक्षस नावाची वृत्ती दूर होण्यासाठी या दिवशी त्रिपुर नावाची ही वात जाळली जाते. शक्य असेल मंडळी तर अवश्य तुम्ही त्रिपुर वात खरेदी करा आणि ही वात नक्की प्रज्वलित करा. आता तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नाही, मग तुम्ही घरी करू शकतात का? नक्कीच घरी करू शकतात. घरी आपल्याकडे महादेवाची पिंड असणार आहे, शिवलिंग असणार आहे. संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळेस आपल्याला आपल्या तामणामध्ये जे शिवलिंग आहे ते ठेवायचं आहे, त्याला पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एखाद्या पाटावर कपडा टाकून तुम्हाला ते शिवलिंग जे आहे ते ठेवायचं आहे, त्याला बेलपान, गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे, दिवे लावायचे आहे. त्यानंतर आपली जी त्रिपुर पौर्णिमाची जी वात आहे ती वात प्रज्वलित करायची आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तिथंच बसायचं आहे. वात प्रज्वलित करताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही या मंत्राचा देखील जप करू शकतात. त्यानंतर तुमची जी वात शांत होईपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही मंदिरात देखील मंत्राचा जप करू शकता. शक्य नसेल तर ठीक आहे, तुम्हाला घरी पूजा करायची आहे, घरी ती जी वात आहे ती प्रज्वलित करायची आहे, तर घरी देखील तुम्ही नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर वास शांत झाल्यानंतर त्यात थोडंसं दूध टाकायचं आहे, वास शांत करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही वात, आता आपल्याला काय करायचं आहे, वातीचं घ्यायचं आणि टाकून द्यायची का नाही, आपल्याला ही वात कुणाच्याही पाय लागणार नाही किंवा त्याच्यातलं जी खालचं थोडीशी रक्षा आहे ती खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि ती वात आपल्याला जी निर्माल्य आहे त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. कुणाच्याही पायाखाली जाणार नाही, कुणाचा पाय लागणार नाही, तुम्हाला याची विशेष काळजी घ्यायची आहे. बघा, ही जी त्रिपुरा वात आहे ही वर्षातून एकदाच आपण जाळू शकतो. आणि बघा मंडळी, ज्या पौर्णिमेच्या दिवशी ही जर वात लावली तर आपल्यामधली किंवा आपल्या घरातली किंवा घरातली जी व्यक्ती आहेत त्यांच्या अंगातली, शरीरातली आजूबाजूची निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती दूर होत असते. त्यामुळं आपल्याला त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी ही वात नक्की लावायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.